कमी दाबाचं क्षेत्र विरून जाताच राज्यात पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे. आज 30 ऑगस्ट रोजी कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाची उघडीप राहून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्रामुळे मान्सून सक्रिय झाल्याने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाने हजेरी लावली आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार सरी कोसळल्या. शुक्रवारी म्हणजेच काल 29 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये अमरावती येथे राज्यातील उच्चांकी 32.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज 30 ऑगस्ट रोजी पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जोरदार पावसाची तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, जालना, परभणी जिल्ह्यात विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. तर उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.